मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर अम्ब्रेला वनपीस शिकायची इच्छा खूप जणांची, खूप जणांनी मला कमेंटमध्ये विचारलेलं आहे. ऑलरेडी त्याचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, शिलाईचे, कटिंगचे 2-3 व्हिडिओ आहेत वेगवेगळ्या मापानुसार. पण प्रत्यक्षात खूप जणांना वनपीस शिकायचं आहे. तर आत्ता मी क्लासेस घेणार आहे. कुणाकुणाला वनपीसचा क्लास करायचा आहे तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि माझा जो नंबर आहे 9422666530वरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर तुम्हाला किती दिवसाचा तो क्लास असेल, तो कमीत कमी 3 दिवसाचा तो क्लास असणार आहे. त्याचं कटिंग, त्याची शिलाई, कारण बऱ्याच त्याच्यात अशा बोलतात ना छोट्या छोट्या गोष्टी असतात जे लक्ष देऊन शिकावं लागेल तुम्हाला. आणि खूप जणांनी खूप दिवसापासून, म्हणजे मला वाटतं नऊवारीचा जो पहिला मी क्लास घेतला तेव्हापासून मला वन पीसचं विचारत होते, आत्ता करू तेव्हा करू करण्यामध्ये तो काय मुहूर्त लागत नव्हता. आत्ता तो मुहूर्त लागलेला आहे. तर ॲडमिशन तुम्ही किती जणांचं येतं, कसं आहे, कसे बॅचेस असतील ते मला ॲडमिशन झाल्यानंतर सांगणार आहे मी. 5-6 जणी आल्या तरीही मी क्लास घेणार आहे. असं नाही की मला 50-25 जणी पाहिजे असं माझं काही नाही आहे. पण 5-6 जणी असल्या तरी मी तुम्हाला ऑनलाईन वन पीस शिकवणार आहे. जास्त करून जो धनश्रीसाठी रेड कलरचा मी शिवलेला आहे त्याची जास्त मागणी आणि त्याचे बरेचसे मी वन पीस शिवले ते अम्ब्रेलाच आहेत, अनारकलीमध्येच लाँग असेल किंवा शॉर्ट असेल तर त्याच पद्धतीचं आणि तेच जे आहे तोच वन पीस मी तुम्हाला शिकवणार आहे. ज्यांना कोणाला करायचं आहे कमेंट करा आणि नक्की मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. त्यानंतर तुम्हाला जसं जमतं आहे, तुमच्या कधी कधी कसं असतं मी जे डेट देते त्या डेटवरती तुम्हाला मॅच पण व्हायला पाहिजे. कारण आत्ता जे माझे क्लासेस चालू आहेत नऊवारीचे, खूप छान त्याला बोलतात ना म्हणजे काय बोलतात रिप्लाय आहे. खूप छान पद्धतीने सगळ्या शिकतात, प्रॅक्टिस करतात. क्लास संपल्यानंतर पण नेहमी कॉन्टॅक्टमध्ये असतात. काही अडचण असेल तर मी त्यांच्या अडचणी नेहमी शिलाईच्याबद्दलच्या जे काही असेल ते मी सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करते. तर वन पीसचा क्लास कोणाकोणाला करायचा असेल तर लवकरात लवकर सांगा. आणि तुम्हाला शिकायचं असेल तर, कारण तुमची इच्छा होती माझ्याकडून वन पीस शिकायची, बघूया आता किती जणी ॲडमिशन घेतात. तर चालेल, भेटते पुढे, म्हणजे वन पीसच्या क्लासमध्ये ज्या क्लास करणार आहेत त्यांना नक्कीच.